प्रतिष्ठानपूर या ठिकाणी एक गरीब साधक राहत असतो. विग्रहांची सेवा करायची त्याची खूप इच्छा असते, पण गरीब असल्या कारणाने त्याला ते शक्य होत नाही. एका प्रवचनात तो ऐकतो की आपल्याकडे विग्रह नसतील तरी आपण ध्यानामध्ये भगवंतांची सर्व प्रकारे सेवा करू शकतो. तेव्हापासून तो ध्यानामध्ये भगवंतांची सर्व प्रकारची सेवा करायला सुरू करतो. भगवंतांना अभिषेक करणे, त्यांना नवीन वस्त्र आणि विविध आभूषणांनी शृंगार करणे इत्यादी इत्यादी. एकदा तो विचार करतो की भगवंतांसाठी मस्त ड्रायफ्रुट्स घालून खीर बनवावी, म्हणून तो ध्यानामध्येच मस्त खीर बनवतो. पण नैवेद्य दाखवण्याआधी खीर जास्त गरम नाहीये याची खात्री करण्यासाठी तो बोट लावून बघतो, तेव्हा त्याला जोरात चटका लागतो आणि त्याचं ध्यान भंग होतं. आणि पण तो बघतो की त्याचं बोट खरोखरच भाजलेलं असतं. हे दृश्य बघून vaikuntha त श्री विष्णूंच्या मुखावर स्मितहास्य येतं. तेव्हा laxmi devi म्हणते की स्वामी तुम्ही का हसतात? तेव्हा श्री विष्णू आपल्या या साधकाला डायरेक्ट vaikuntha त बोलवतात. एकाग्रतेने भक्ती केल्याने श्री विष्णूंना प्राप्त करणे किती सोपं आहे बघा.